दवडीपार बाजार येथे मोटरसायकल अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील दवडीपार बाजार येथे दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 12:30 वाजता दरम्यान पद्माकर विशाल नाहोत वय 53 वर्षे आणि त्यांची पत्नी रंजना पद्माकर नाहोत वय 46 वर्षे, दोन्ही राहणार सोनेगाव, तालुका लाखांदूर, हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 40 BM 1389ने पवनीवरून भंडाराला जात असता दवडीपार बाजार येथे त्यांची मोटरसायकल अनियंत्रित झाल्याने ते डिव्हायडरवर आदळले. त्यात पती आणि पत्नी दोघांना गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीज, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना लक्स हॉस्पिटल भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.